नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे पारनेर परिसरात शेतवस्तीवर चोरी करणाऱ्या चार सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे अटक केलेल्या आरोपींकडून तीन लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत मिथून उमऱ्या काळे अक्षय उमऱ्या काळे संजय उर्फ संजा हातण्या भोसले गंगाधर संदल चव्हाण अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात अमलदार दत्तात्रय हिंगडे बापूसाहेब फोलाणे संदीप पवार देवेंद्र शेलार विजय ठोंबरे संतोष खैरे भाऊसाहेब काळे अमोल कोत बाळासाहेब खेडकर आकाश काळे बाळासाहेब गुंजाळ सागर ससाणे अमृत आढाव मेघराज कोल्हे संभाजी कोतकर व अरुण मोरे यांनी केली आहे पारनेर पोलीस स्टेशन घरात मध्ये रात्री घरात झोपलेल्या फिर्यादी व त्याच्या साक्षीदारांना मारहाण करून त्यांच्याकडनं त्यांच्या गळ्यात असलेलं सोनं घेऊन जाण्याच्या घटना मागील दोन तीन महिन्यामध्ये घडलेल्या होत्या त्याचा अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की सरचा गुन्हा हा मिथून उमऱ्या काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने व त्याच्या मदतीने इथं सातजण्याने केला असावा असा संशय होता त्याप्रमाणे आज एपे थोरात आणि त्यांच्या पथकाने मिथून उमऱ्या काळे याच्यासोबत त्याचे तीन जोडीजणांना ताब्यात घेतलेलं होतं ताब्यात घेतलेल्यांना विचारपूस केली असता त्यांनी दोन गुन्हे जबरी चोरीचे आणि एक घरपुडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिलेली आहे ते त्याप्रमाणे त्यांच्याकडून साधारण पाच तोळे सोनं हे रिकवर करण्यात आलेलं आहे प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर